का मैत्रीण, आज काय चाललंय मम्मीचं आपण बघूया. काय चाललंय बरं आज?
वांग्याची भाजी चालली.
अंड्याची?
भाजी.
हो का, इकडं अंडी, इकडं वाटण कशा कशाचं काढलेलं जरा सांग की.
आज काय नाही, आज साधे सोपीच केली, काय नाही त्याला केलं. लसूण खोबरं.
खास नाही का काय? हो का शिवराज, हो का.
शिव इकडे रे, शिव दाखव रे मित्रांना तू काय करतोय,
तर मित्रांना सांग बरं.
तू काय करतोय सांग.
हो काय नाही, तर आपला नुसतं सायकल खेळतोय.
मग असा शिव येड्यावानी करतो आमचा. तुमची लेकर करतात का सांगावं आम्हाला. लेकर येड्यावानी करतात का?
हा,
लेकर हुशार आहेत का?
ह्याच्यासारखी इडी आहेत का हुशार आहेत?
लेकर म्हटल्यावर सगळ्याचे सारखेच राहणार, पण आमची जरा जास्त चेडी ती.
तुम्हाला केळी दाखवू का?
हा जा
केळी चल आजची देवपूजा पण दा.
जा आता ह्याला.
हो का, आता केळी दाखवतोय कुठे आहे? हो का, केळी आणली आज. आमच्या इथला बाजार असतो बुधवारचा. आम्ही आठ आठवड्यानी किंवा दोन आठवड्यांनी, कारण इकडून तिकडून बाजार आणतोच ना. हो का, असा फ्रीज भरल्यागत वाटतोय जरा.
हो का? हो का भेंडी?
हा, शिवच्या आवडतीची भिंती. हो का, आजची देवपूजा.
हो का? हो का भेंडी आता?
हा ठेवू, उद्या करू.
आता कसं काय भेंडी खाऊ?
हो का मैत्रिणींनो, आजची आपली देवपूजा छान आहे का? आमची देवपूजा तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो का, हो का इकडं हे वात विजलेली, त्यामुळं आता मी वात लावते आहे का नाही शिव?
हा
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 शिव जरा गप्पा मार ग, तुला दिवस झालं बोलत नाही. हम्म? हो का, इथला असा दिवा विजलेला तो लावला मी, म्हणजे त्यात तेल कमी होतं ना म्हणून विजलेला. हो का, इथं अशी आपल्या आजची देवपूजा झाली. इकडे शिव बसलाय. चला आता मम्मीकडे जाऊ.
हा चला.
पाया पड बरं देव बाप्पाच्या, पाया पड. काय म्हणतो, काय म्हणतो? सुखाचं ठेव काय
सुखाचं ठेव बुद्धी दे.
काय?
सुखाचं ठेव बुद्धी दे.
हम्म, चला
सुखाचं ठेव बुद्धी दे.
चला.
शिवलय माझा हुशार झालाय आता, वात पण लावतो.
आता आम्ही आलो इकडं, वातच तेल कमी होतं म्हणून विजलेली वातीत.
काजळ येते ना वातीवरती, त्यामुळं.
हा विजायला लागलेली पार, मग मी परत लावले तेल ओतून.
हम्म शिवदादाची नाही वाटतं काय ते लोणचं ठेवलंय यांना कालवा खायला, खायसाठी खायसाठी असं लोणचं यांचं.
आमचं लोणचं बरं झालं माग बघितलं लोणचं. कसं झालंय ते सांगा.
जेवणाला घ्यायचं, पटापटा उठायचं.
असं झालंय लोणचं.
असं तेल का तेल खाली
तेल तर लय टाकले.
लोणचं तेलाशिवाय चांगलंच होत नाही, थोडं तेल टाकल्यावर बुरशी लागते.
किती किलो टाकले?
अंदाजेच.
मम्मी जेवताना घेऊ बर का?
आमच्या व्हिडिओला आमच्या व्हिडिओला नक्की म्हणजे नक्की कमेंट करत जा.
हा सकाळचं
लाईक म्हणजे लाईक तर नक्कीच करत जा, कमेंट पण करत जा, हाय का नाही?
आमच्या दीदीला लय कमेंटला रिप्लाय द्याय आवडते. तुम्ही आमच्या व्हिडिओला कमेंट करत नक्की कमेंट करत जा.
पण कमेंट केलं नाही तर कळ आवडतात का नाही कसं कळणार?
हा ना, बघा शिवच्या कशा गप्पा चालल्या त्या. भांडी ठेवल्यात भरून, ते टाकली अंड्याची भाजी. आता जेवायचं आणि भांडी घासायची.
आता थोडंसं टिपकं येत होतं म्हणून आम्ही कुट्टी मशीन तळवट टाकलं आणि टिपकं यायचं बंद झालं.
बंद झालं येते ना, पण रात्रीचं लय गरम होतंय ना.
नाही, लाईट नाही जायला पाहिजे मला, लाईट नसल्यावर झोपूशच नाही वाटत.
हा ना, लाईट गेल्यावर काही नाही सुचत. बाजारला गेलतो, सुपेला बाजार आणाय काल गेलतो. शिव आपण काल कुठे गेलतो? मावशीच्या घरी गेलतो. काय होतं रे तिथं?
लागला गोंधळ
मटण किती होतं रे?
एवढं
एवढं होतं. मग तुम्ही जेवून आला का तसंच आला?
तसं झालं.
का नाही मावशी म्हणली का जेवू नका? इकडे माझ्यापाशी. मावशी काय म्हणली तुला?
नको.
जेवू नकोच म्हणली वय? म्हणली नाही वे दादा? हा जेवून जा म्हणली का?
नाही म्हणली.
अगो बाया, ती मावशी आता फोन मध्ये ऐकल, व्हिडिओ बघती, काय म्हणेल मग? म्हणेल शिवला काय मी जेवू नको म्हणली का? मटण शिजायच्या आधीच आपण पळून आलो, नाही जेवू म्हणली. हात नाही लावायचा, गरम असतं ते.
हा, मम्मीचा ब्लाऊज नवीन शिवलाय, कसा वाटतोय सांगा. रंगी बेरंगी
नाही साडी पण आपली नाही लय चांगली, पण घातली म्हणलं जाईल. जाळी सारखीच ही, टिकू बी शकत नाही.
अख्खी जाळीची ती.
मम्मी मला
म्हणलं घालायचं एक दोन दिवस
आज मम्मीला एक नवीन साडी आणली, दाखवू?
रोज वापरायला.
हा, रोज वापरायला. थांबा तुम्हाला दाखवते.
दादा घेऊन ये मम्मी साडी. शिव जा रे, पिशवी घेऊन ये.
जाती पिशवी घेऊन या आपण.
मशनी बसली, पिशवी घेऊन ये जा.
जा.
आज बाजार होता ना सुप्याचा, बाजारला गेलतो त्यामुळे बाजार आणला थोडासा.
हा, मग आपल्या बाजूला अशी मस्त पैकी तरी नाही आलेले,
आले
कशी दिसा नाही बरं?
हो का?
नाही ना.
हा हो का, आजी दाखवल.
आजीकडे दे, आजी दाखवते.
त्याचा पीस पण फाडला मम्मीनं.
रोज वापरायला अशा साड्या, अशा साड्या रोज वापरायला बऱ्या असतात आपल्या मळ्यात.
तू पण नाही येत आता आतमध्ये.
शिव कशाला येईल आतमध्ये?
त्याला दाखवती का लई तरी
नाही जेवायचं आता.
तरी पण नवीन मसाला आहे ना.
हम्म, तरी आले पण घट्ट नाही ना झाला आज. काय वाटाण बिटाण त्याला टाकलं नाही जास्त.
हा, आजी घेते जेवायला आणि असं चाललंय आपलं मस्तपैकी.
काय अंडे भाजी, अंड्याची भाजी केली, भाकरी केल्यात, भात केलाय.
ए शिव इकडे ये र.
नाही ना, मला जेवायचं.
अजून आम्हाला वाटा घासायचा आहे रात्रीचा. सकाळचं गाय असतात आणि दिवसभर चक्रा हाणून हाणून त्याची पार वाटच लावते.
हा, रात्री घासल्यावर सकाळ चांगलं राहतो ना.
सकाळचं उठलं का आम्हाला हेच करावं लागतं, चालाय जायचं, चालाय तासभर जातो तिथं आल्यावर शेण काढायचं, झाडून काढायचं,
दिवस सकाळपासून आपण काय काय करतो सगळं सांगणार ना रुटीन आपलं उठल्या उठल्यापासून.
शेण काढायचं, चालाय जायचं, चालून यायचं, शेण टाकायचं, शेण टाकल्यावर झाडून काढायचं, गाया बांधायच्या, खुराक ठेवायचं, धारा काढायच्या, मग शेण काढायचं परत राहिलेलं परत दुसरीकडे नेल्यावर तिथं थोडंफार पडतं, मग ते काढायचं, शेळ्या बाहेर बांधायच्या, कुठे करायची.
हा, कुठे ग?
मग आंघोळ करायची, चहा प्यायचा तो असते साडेआठ. मग देवपूजा करायची, देवपूजा केल्यावर मग बाकीचं काम. परत गाया साडेआठ पावणे नऊला चात घालावं लागतात.
मम्मी,
मग परत आमची चंद्रा गाय आहे ती बाहेर असते, मग त्यांचं झाडायला लागतं.
हां
आंब्याचं आंब्याचं दे ना लोणचं.
हां, परत त्यांचं झाडायचं. ते आता नसतं खात.
अंडे बरं नाहीत खात. आणि मग मम्मी जाते धुणं धुईला, धुणं धुवून आल्यावर भांडी घासती, तर आजी स्वयंपाक करते आणि फरशा झाडून करते
दे दे ना, दे ना वाटत दे ना, दे ना.
हं
आणि काहीच ना करत.
हं ती पण काहीच नाही करत, ती उठतीच आठ आठ नऊ वाजता.
करते की कावा कवा. मग तेवढं झालं मी काहीच नाही काम करत. मग ह्यांचं तर पुढं काय करते सांग ना, अख्खं सांग.
पुढं काय करतो तेव्हा मग गुरं बांधल्यावर धुणं भांडी करायचं, जेवायचं, फरशा बिरशा पुसायच्या, पाण्याचा हंडा आणायचा विहिरीवरून शेंदून.
आणि मग धुणं झालं. इथं आमच्या इथं बोर चालू व्हायचं पण आता ते बंद झालं.
नाही ना, जेवायचं. मग जेवल्यावर काय करायचं? काय करतो दादा आपण?
शिव काय करतो आज?
जेवाय वाजत्यात बारा एक, बारा एकच्या पुढं बसायचं.
हा,
तीन वाजता चार वाजता परत कामाला लागायचं. तास दोन तास मग दळण बिळण काहीतरी कुटाणच असतं.
आणि मग संध्याकाळचं पण असंच असतं.
भाजीपालाच नीटसा टिप्पा चालूच असतं.
संध्याकाळचं झाडून घ्यायचं,
कुठे करायचे, कुठे टाकायचे, शेण भरायचं, झाडून घ्यायचं, ऊस आणायचा आणि आणखीन धरता शिव पप्पांना मीठ देऊन ये बाहेर.
कुठे टाकायची,
झाडून घ्यायचं, कुठे करायची. मग परत तवर आजी शेणकूर करते, माघारी असतवर झाडून घेते. मग आजी स्वयंपाकाला धरते. दोघींना निम्मा अर्धा स्वयंपाक करायचा, परत धारा काढायच्या, धारा काढायच्या.
मग सगळं झाल्यावर बाहेरचं परत घरात यायचं आणि चहा प्यायचा,
मग गोळी खुराक ठेवायचा. गोळी भुसा ठेवला ना, मग गोळी भुसा ठेवल्यावर दिवाबत्ती ही संध्याकाळची करायची, गुळी भुसा ठेवायचा, मग धारा काढायच्या.
धार काढायच्या, व्हिडिओ काढायचं, जेवायचं, भांडी घासायची आणि झोपायचं. परत सकाळ परत चालू.
आमचं सांगायचं म्हणलं तर अर्धा तास काम सारायचं नाही. तुम्हाला दिवसभरचं रुटीन दाखवायचं म्हणलं तर येळच जायला मला, कारण सारखंच काम चालू असतं.
मग काय इथं मागले प पसारा झालेला आहे का नाही?
फक्त दुपारचं तास दोन तास असतं. आता मांडणी म्हणल्यावर पसारा असणारच ना. आणि असं असतं आमचं दिवसाचं.
लय मोकळी मोकळी वाटते ही मांडणी.
हे काल पण थांबलो असतो पाहुण्यांच्या इथं, पण घरी होतं ना, आणि पावसाचं त्यात पाऊस लागला आम्हाला, जवळच आहे एक तासाचा रोड तरी येताना, त्यामुळे नाही थांबलो.
हा शिव इकडे एक होतो ना म्हणून दाखव बरं.
आणि शिवराज एक दोन कसा म्हणतोय बघा आमचा शिवले वन टू म्हणाय हुशार झालाय. शिव ये रे, शाळेत न जाता जितकं बाळ माझं हुशार आहे. ये रे बाळा.
तो एकदा पण अजून शाळेत नाही गेला आहे का नाही?
गेलता की दोन तीन वेळा गेलता का नाही रे शिव? पिंडी खोटं बोलतोय ना.
म्हणजे दोन तीन वेळा.
आपल्या रानात ट्रॅक्टर आलता, काय केलं रे?
लांगडलो.
लांगात
रोटावेटर मारला का नांगरलं?
लांगडलो.
तू ट्रॅक्टर मध्ये बसला होता का?
नाही, मला एकदाच उतावलं, परत ट्रॅक्टर मध्ये बसवलं.
ट्रॅक्टर म्हण बर.
ट्रॅक्टर.
टॅटल नाही, ट्रॅक्टर म्हण.
ट्रॅक्टर.
टॅट
ट्रॅक्टर
ट्रॅक्टर.
असं म्हणतो.
टॅटल कसलं?
ट्रॅक्टर.
मग तू बाजारला गेल्यावर काय काय खाल्लं?
कुल एक कुलकुल, एक एक कॅबडी.
इकडं बघून सांग.
काय
एक कुलकुल, एक कॅबडी.
अजून काय खाल्लं?
हम्म, आता काय नाही, तेवढंच खाल्लं.
आणि ते बिस्किटचा पुडा?
खाल्लं की.
आणि मग तेवढंच कसं खोटं बोलतो काय रे? हा
खोटंच बोलतो तो.
हा ना.
तेवढी.
चला.
चालतंय, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन कोण असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब, Like करा, शेअर करा.
Bye bye.
अगं, मोबाईल पाडला शिवने.
लाईक करा, शेअर करा.
<laughs> कालवा करतोय.
Bye bye.